या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहाद्यात लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रेत झाक्यांनी वेधले लक्ष. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त शहादा शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत जिल्ह्यासह तीन राज्यातील हजारो नागरिक सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादनासाठी सहभागी झाले होते. शहादा शहरातील विविध मार्गावरून गेलेल्या या शोभायात्रेत जिल्ह्यातील मान्यवर सहभागी झाले होते. शहाद्यातील गांधी चौकात प्रारंभी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यानंतर शोभायात्रेला प्रारंभ झाला. शोभायात्रेत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी, गुजर समाजाचे अध्यक्ष सुभाष शंकर पटेल, पालिकेचे माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, सातपुडा तापी परिसर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन दीपक पाटील, शहादा बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्राध्यापक मकरंद पाटील, माजी खासदार डॉक्टर हीना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी सभापती हेमलता शितोळे आदी मान्यवर उपस्थित होत. शोभायात्रेत देवी देवतांच्या झाक्या, श्री शिवशंकर भगवान, श्री महाकाली माता, श्री गणपती, श्रीनागदेवता, श्री महाविष्णूचे दशावतार यांसारख्या झाक्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. खानदेशात प्रथमच आलेल्या केरळच्या या झाक्यांमुळे नागरिकांमध्ये उत्सुकता होती. त्याचबरोबर भारत माता, सरदार पटेल, ऑपरेशन सिंदूर, विविध सामाजिक विषयांवरील चित्ररथ आणि प्रसंगांनीही लक्ष वेधून घेतले. शोभायात्रेत लाल साड्यांतील सुमारे एकशे पन्नास महिलांनी रस्त्यावर गरबा नृत्य सादर केले. त्यांच्या सहभागामुळे शोभायात्रेला विशेष रंगत आली. युवकांनी पांढरे गणवेश आणि गांधी टोपी परिधान करून सर्वधर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. भारत मातेची मूर्ती, कुलदेवतांचे दर्शन आणि धार्मिक झाक्यांनी वातावरण भारावले होते. संपूर्ण मिरवणुकीदरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांनी शिस्तबद्ध पोलीस बंदोबस्त ठेवला. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
गृहमंत्री भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त शासनातर्फे, प्रशासनातर्फे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी रॅल्यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनातर्फे आणि प्रशासनातर्फे रॅलीचे आयोजन करताना पोलीस प्रशासन विभागाने त्या ठिकाणी एकता रॅलीचे आयोजन केलं. त्या माध्यमातून सरदार वल्लभभाई पटेल यांची जी संकल्पना होती, दास देशप्रेम, राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा आणि अखंड भारत, या संकल्पना संपूर्ण येणाऱ्या पिढीला, विद्यार्थ्यांना, तरुणांना माहिती व्हाव्या या दृष्टीने ती एकता रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. आज शहादे शहरामध्ये या ठिकाणी समाजातर्फे मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये झाकी देखील केरळाहून मागवण्यात आला. मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या रॅलीमध्ये सहभागी झाला. त्यात माता, बंधू, भगिनी होत्या.
अशा पद्धतीने हे एकशे पन्नासवी जयंती साजरा करताना या परिसराचा आमदार म्हणून मी जो नगरपालिकेपासून तर शिवाजी चौक म्हणजे अ, सरदार अ, सालदार नगरकडे जाणारा रस्ता आहे, त्याला आज आपण भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल राजपथ असं जाहीर केलेलं आहे आणि त्याला एक पन्नास लाखाचं प्रवेशद्वार देखील आपण मंजूर केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता पूर्ण सिमेंट कॉन्क्रिटीकरण होईल, त्यासाठी जवळपास तीन कोटी लागणार आहे, ते देखील आम्ही मंजूर करणार आहे आणि त्याला राजपथ हे नाव देऊन त्या ठिकाणी आम्ही लोकार्पण करणार आहोत, अशी संकल्पना आम्ही मांडली. तर त्याच पद्धतीने प्रकाशा तापी नदीवरती जो पूल आता तयार झालेला आहे, काही दिवसानंतर त्याचे लोकार्पण होणार आहे, ह्याची देखील माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासकीय बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय यांच्याकडे मी पत्राद्वारे त्या पुलाला सरदार वल्लभभाई पटेल सेतू असे नामकरण करण्यात यावे अशी विनंती केलेली आहे. तत्वतः त्यांनी मान्यता देखील दिलेली आहे. पाठपुरावा करून लवकरच त्याला नामकरण त्याचं शासकीय दप्तरी करण्यात येईल आणि त्यानंतर त्याचे देखील लोकार्पण करण्यात येईल.